शेतकरी बांधवांनो, यापूर्वी एक आपण व्हिडिओ रोप लागवड करत असताना होणाऱ्या ज्या काही चुका, तर त्या अनुषंगानं तो जो काही व्हिडिओ होता, आता इथं ह्या चार काकऱ्या ज्या आहे ना इकडच्या इकडच्या सुरुवातीची लागवड जी आहे, हां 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 त्या पद्धतीनं लागवड केली.
चूक झालेली. सुरुवातीला लावताना पद्धतीने लावायला होतं, पण ते लावता लावता एक शेतकरी आला आणि म्हणला थोडं साईडला लावा,
हां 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 नाही ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये बघा की म्हणजे एकदम ह्यांनी जे आहे आता हे काही रान ह्यांचं काही म्हणजे एकदम उतार आहे बरं का, असं आपल्याला लगेच लक्षात पण येतं, एकदम असं उतार आहे म्हणजे फार काही म्हणजे पाणी सारखं साचून राहत नाही इथं किंवा काही नाही, लवकर वापशावर येणारी जमीन आहे.
समान नाही. हम्म.
मग अशा ठिकाणी आपण सरीमध्ये जरी ऊस रोप लागवड केली, जशी आता ही इथं केली, ही सगळी जी आहे ना या दोन चार काकड्या, तर ह्या सगळ्या सरीमध्ये व्यवस्थित लागवड झालेली आहे. आणि अशा ठिकाणी जर आपण व्यवस्थितरित्या जर सरीमध्ये जर लागवड केली तर बघा समाधानकारक अशी वाढ झालेली आहे.
एक पण फुट म्हणजे
म्हणजे एकतर रोप एक पण वाया गेलेलं नाही आहे आणि इथून तिथून सगळे व्यवस्थित समान फुटवे आणि व्यवस्थित उंच अशी वाढ व्यवस्थित समाधानकारक झाली. पण तेच जर आपण कम्पॅरेटिव्ह केलं, आता इथून समजा हे कुठून बदलला म्हणजे तुम्ही, हां हो का, आता इकडून जे आहे ते हे हां हम्म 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 इकडून जर पाहायला गेलं ना तर हे थोडंसं वरंब्यावर रोप लावले होते, तर वरंब्यावर लावलेल्या रोपाच्या त्या ह्या ह्याच्यामध्ये आणि ह्या ह्याच्यामध्ये प्रचंड जो आहे तो फरक आहे.
इथून आली सहा काकऱ्या, पहिली एक पात लावली मी
इकडं जर बघितला आपण तर एकदम ऊस दबलेला आहे. तो ऊस का दबला आहे तर त्याची वाढच झाली नाही.
एक साईडला
वाढ न जायचं काय कारण आहे तर एक बगली रोप लागवड झाली होती. एक बगली रोप लागवड केल्यामुळं म्हणजे मागं जसं ह्याच्यापूर्वी आपण दाखवलं होतं तिथं वरंबा जो आहे तो आणखीन तिथं माती, आता ह्या शेतकरी महोदयांनी काय केलं आहे की बाबा <clears throat> इकडच्या साईडला जो काही पोर्शन जो काही रिकामा होता त्या सरीतला ते आता भरून काढण्याच्या अनुषंगानं हे वरंबा फोडून घेतला आणि ह्या सगळ्या रोपांना जे आहे ते आता चांगलं व्यवस्थित मातीमध्ये घेतलेलं आहे.
माती टाकली
तर ह्या चुका ज्या आहेत ते आपण म्हणजे बगलीला जी काही रोप लागवड करणं आहे किंवा अति एकदम टोकावर म्हणजे हे करणं आहे, ज्याच्यामुळं की त्याच्या जे काही त्या सरीच्या साईडनच्या असलेल्या ज्या काही मुळ्या आहेत तर त्या
होऊ द्यायच्या नाही नाही लावा सुरुवातीला वल असताना लावा, वल नसताना पावसाचे जे आबा ह्याच्यावर लावला तर होऊन जाते, म्हणजे सूट होते.
हां हां बर हो हां
आणि निव्वळ उन्हाळ्यातच लावायचं म्हणल्यावर ते कोरडाईमध्ये उपयोगच नाही.
कोरडईमध्ये हां आपली डिसेंबरची लागवड आहे,
डिसेंबरची लागवड उपयोगाचीच नाही. ही माझी सुद्धा लई फेल चूक झाली.
फेल जात आहे कार्यक्रम. हां तर ह्या गोष्टी हां
आणि तिच्या ऑक्टोबरमध्ये हे असती तर हे चांगली सूट होत होती.
बरोबर आहे.
आता हे कालच्याच पावसानं बघा सगळं सूट झालंय, म्हणजे माती लावायला आणि पाऊस पडा योगा योगाला.
तर हां बरोबर आहे बरोबर आहे. तर हे शेतकरी बांधवांना आपण ह्या गोष्टी ज्या आहेत ते लक्षात घेणं गरजेचं आहे रोप लागवड करत असताना.